नमस्कार, मी दीपाली हॅपी इको विलेजच्या आजचा डीपी थॉट या सदराखाली तुमचं मनापासून स्वागत करते. कालच मला एक फोन आलेला, त्याच्यामध्ये समोरच्या व्यक्तीने हा प्रश्न केला की मॅडम, आंब्याचा मोहर गळून जाऊ नये यासाठी काय करायला पाहिजे. आता प्रश्न जरी सोपा साधा वाटत असेल तरी त्याच्यामध्ये अनेक ऑप्शन्स, अनेक गोष्टी इन्व्हॉल्व असतात आणि त्या गोष्टींचा जर बारकाईने आपण अभ्यास केला तर एक वेगळंच सत्य आपल्या डोळ्यासमोर येतं. त्या व्यक्तीने प्रश्न विचारला की आंब्याचा मोहर गळून जाऊ नये यासाठी मी काय केलं पाहिजे, तर त्यासाठी कुठली फवारणी केली पाहिजे का, त्यासाठी नक्की काय करायला लागतं, कुठली खतं टाकू, ह्या सगळ्या एक्सटर्नल फॅक्टवरती तो व्यक्ती माझ्याशी बोलत होता. तर ह्याच प्रश्नाचं जे काय उत्तर आहे आणि त्या प्रश्नाच्या थोड्याशा डीपला आपण जाणं अत्यंत गरजेचं आहे. जर आपण याच्या डीपला गेलो ना तर निसर्गाची अनेक रहस्य आपल्याला उलगडू शकतील. बघा तुम्हाला आवडतायत का. आंब्याचा मोहोर गळू नये यासाठी किंवा कुठल्याही झाडाला जी फुलं येतात त्या फुलांपासून फळं बनतात आणि ती फळं होण्याच्या अगोदरच ती फुलं झडून जातात. मग असं होऊ नये यासाठी काय करायला पाहिजे? आणि बरेचसे लोक फळझाडं कशासाठी लावत असतात तर त्याची फळं घेण्यासाठी. पण जर फुलं येऊनच त्या स्टेपलाच जर फुलं गळून गेली तर मग त्या फळझाडांचा उपयोगच काय? मग अशा वेळी त्या फळझाडांवरती मग आरोप केले जातात आणि मग त्यांना आपण कापून टाकतो आणि अशा पद्धतीने आपल्या निसर्गाचा खूप मोठ्या प्रमाणात ऱ्हास होतोय. तर ह्या प्रश्नांवरती आपण थोडंसं प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला तीन टप्प्यांमध्ये ह्या प्रश्नाकडे बघता येत आहे. सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊ, पहिल्या टप्प्यामध्ये समजून घेऊया की मोहोर म्हणजे नक्की काय. मग तो आंब्याचा असू दे, अदरवाईज कुठलाही. उदाहरण म्हणून आपण आंब्याचाच मोहर घेऊया. आंब्याचा मोहर म्हणजे नक्की काय, तर निसर्ग जे आहे ना त्या निसर्गामध्ये पुनरावृत्तीसाठी म्हणून ऋतुचक्र असतं आणि हे ऋतुचक्र प्रत्येक सजीवाच्या बाबतीमध्ये लागू पडतं. आपल्या ह्युमन बिंगच्या बाबतीत, माणसांच्या बाबतीमध्ये सुद्धा ऋतुचक्र असतं. त्यासाठी दर महिन्याला स्त्रियांना जी मासिक पाळी येते ती काय असते? जेव्हा मासिक पाळी येते म्हणजे दर महिन्याला तुम्हाला एकदा प्रजननाची परत एक नवीन संधी निसर्ग तुम्हाला देत असतो. आणि जर त्या दरम्यान तुमच्याकडे जर तुम्ही कन्सीव्ह झालात, ते बाळ म्हणजे तुमचं जे बीजांड आहे ते फलित झालं तर मग बाळ होणार असतं. अदरवाईज ही गोष्ट जर घडली नाही तर मग जे निसर्गाने आपल्याला दिलेलं जे अंडाशयातून निघालेलं जे अंड असतं ते मासिक पाळीवाटे वाहून जातं. सो हे ऋतुचक्र माणसाच्या बाबतीमध्ये दिलंय, असंच ऋतुचक्र प्रत्येक झाडाबद्दल, प्रत्येक निसर्गाच्या प्रत्येक फॅक्टरसाठी लागू पडतं. आंब्याला दर वर्षातून एकदा मोहर येतो, म्हणजेच त्या दरम्यान ती फुलं फुलतात. त्याच्यामध्ये अनेक मादा फुलं, अनेक नर फुलं असतात आणि निसर्गामध्ये प्रत्येक झाड, प्रत्येक झाडामध्ये मादा फुलं आणि नर फुलं असे असतात. त्याच्यामध्ये प्रत्येक फुलामध्ये पुंकेसर आणि स्त्रीकेसर असतात.
हे आपण लहानपणी शाळेत कधीतरी शिकल्याचं तुम्हाला आठवत पण असेल, पण आपण ते प्रॅक्टिकली कधी वापरलंच नाही. बट हे जे स्त्री केसर आणि पुंकेसर असतात, मग हे जे स्त्री केसर आणि पुंकेसर जे असतात ना, तर स्त्री केसरावरती जेव्हा एखाद्या पुंकेसरातले परागकण पडतात तर त्यावेळी ते स्त्रीकेसर फलित होतात आणि त्यानंतर त्या फळात त्या फुलाचं रूपांतर फळामध्ये होत असतं. सो ही ॲक्च्युअल प्रोसेस आहे फळ तयार होण्याची. म्हणजे त्या मोहराचं रूपांतर फळामध्ये व्हायला पाहिजे असेल तर हे सर्व स्त्री केसर असलेली जी फुलं आहेत त्यांच्यावरती पुंकेसर येणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग आता हे जर आलं नाही तर ती उमललेली फुलं एका पर्टिक्युलर वेळेनंतर झडून जातात. हे नैसर्गिक आहे आणि तीच गोष्ट आपण लक्षात घेण्याची गरज आहे. आता सध्याच्या काळामध्ये काय होतं, आपण इतक्या मोठ्या प्रमाणात पेस्टिसाईड वापरतो, कीटकनाशकं वापरतो, तर त्यामुळे ना किडे, कीटक, फुलपाखरं, भुंगे हे जे सगळे नैसर्गिक संक्रमण करणारे जे सगळे जे पार्ट्स आहेत निसर्गाचे, तर ते सगळे मरत चालले. आणि त्यामुळे म्हणजे जे फुलांचं जे संकरित होणं असतं, जे स्त्री केसर पुं पुंकेसर यांचं मिलन होणं जे गरजेचं असतं ते होतच नाही. बरेच वेळा तुमच्याकडे एखादंच झाड असतं, आजूबाजूला काहीच नसतं, त्यामुळे फुलपाखरं वगैरे नसतात आणि त्यामुळे म्हणजे मोहर तर आला त्या झाडाला, पण त्याला वाहून देणारं झाड काही आपल्यासारखं इकडे तिकडे फिरू शकणार नाहीये. सो त्या झाडाला, त्या मोहराला फळांमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी जे एलिमेंट्स लागतात, तर ते एलिमेंट्स जे आहेत, जे कीटक आहेत, त्याला मित्रकीट असं म्हटलं जातं. फुलपाखरं, कीटक, पाकोळ्या, पक्षी, प्राणी हे सगळे त्या झाडाला वाढवण्यासाठी, त्या झाडाला फळामध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी अत्यंत गरजेचे असतात, ते त्याला मिळतच नाही. सो आपल्याला ही गोष्ट गरजेची आहे, लक्षात घेणं गरजेची आहे की त्या झाडाचं संकरित होणं, त्या फुलांचं संकरित होणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी तिथे फुलपाखरांचा आणि वेगवेगळ्या कीटकांचा अधिवास असणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी ह्या प्रश्नावर एक उत्तर असं पण होतं की तुमच्या झाडाच्या आजूबाजूला अशी झाडं लावा की ज्याच्यामुळे फुलपाखरं अट्रॅक्ट होतात. मग तुम्ही वेगवेगळी फुलझाडं लावू शकतात, वेगवेगळी फळझाडंसुद्धा लावू शकतात आणि त्याचबरोबर रॅटल पॉड किंवा खुळखुळा ज्याला म्हणतात, खुळखुळा नावाचं एक झाड असतं ज्याच्यावरती स्पेसिफिकली फुल फुलपाखरं जी असतात ती प्रजनन करायला येतात. तर त्या रॅटल पॉड्सची जर तीन चार रोपं आपल्या अवतीभोवती जर तुम्ही त्या रोपाच्या अवतीभोवती लावलीत तर त्या निमित्ताने अनेक फुलपाखरं तिथे येणार, अनेक किडे कीटक तिथे येणार आणि त्या माध्यमातून तुमच्या झाडाचं जे संकरित होणं आहे त्याचं प्रमाण वाढणार. सो हा एक पार्ट झाला, हा एक उपाय झाला मोहर गळून पडण्याच्या ऐवजी मोहराला फळांमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी म्हणून तिथल्या किडे कीटकांचं आणि फुलपाखरांचं प्रमाण वाढवणं. दुसरी गोष्ट तुम्ही असं पण करू शकता की तुमच्या आजूबाजूला जर शक्य असेल तर तुम्ही मधमाशी पालन म्हणजे हनीबी प्रक्रिया जी असते ज्याच्यामधून आपण मध गोळा करू शकतो, तर त्या मधमाशी पालनाचा एक बॉक्स जर तुम्ही आणून ठेवला त्याच्यामध्ये मधमाशा पण असतात आणि त्या मधमाशा पण खूप मोठ्या प्रमाणात हे परागीकरणाचं काम करत असतात. सो ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर हा झाला परागीकरणाचा विषय, हा एक पार्ट झाला ह्या प्रश्नाचा. दुसरा पार्ट आहे ह्या प्रश्नाचा की मोहर चांगला यावा कसा, मोहर कधी चांगला येणार. बघा, निसर्गामध्ये आपल्या मनुष्य प्राण्यामध्ये सुद्धा एखाद्या व्यक्तीचं ऋतुचक्र हे नियमित कधी असतं, जेव्हा त्याची हेल्थ चांगली असते. आणि हेल्थ चांगली कधी असते, जेव्हा त्याचं खाणं पिणं चांगलं असतं. आता हेल्थ चांगली असण्यासाठी आपण काय करतो, योग्य पद्धतीने संतुलित आहार घेतो, संतुलित व्यायाम करतो, संतुलित पाणी घेतो आणि संतुलित मात्रेमध्ये शुद्ध हवा घेतो. ह्या गोष्टी जर आपण करू तर आपली हेल्थ चांगली राहील, त्यानुसार आपलं ऋतुचक्र चांगलं होईल आणि ऋतुचक्र चांगलं असेल तर आपली येणारी पुढची संततीसुद्धा अतिशय चांगली आणि हेल्दी असेल. त्याच पद्धतीने निसर्गामध्ये जसं आंब्याचं उदाहरण आपण जर घेतलं तर आंब्याचा मोहर खूप छान यावा यासाठी कुठलेही पेस्टिसाइड्स आणि कुठल्याही फवारण्या करण्याची आपल्याला मुळीच गरज नाही. तुम्ही त्याला त्याला हेल्दी एन्व्हायरमेंट देणं खूप गरजेचं आहे. आता हेल्दी एन्व्हायरमेंट देणं म्हणजे नक्की काय असतं, तर त्या झाडाला कुठल्याही झाडाचा जो आकार, कुठल्याही झाडाचा जो विस्तार आहे तो विस्तार हा त्याच्या मुळांमध्ये फार जास्ती प्रमाणामध्ये अवलंबून असतो, डिपेंडंट असतो. सो त्याचे मुळं जे आहेत ते स्ट्रॉंग करण्याचं काम आपण पहिल्यांदा करणं गरजेचं आहे. आता त्याच्या मुळांपाशी तुम्हाला संतुलित आहार द्यायचा आहे. आता संतुलित आहार द्यायचा आहे म्हणजे नक्की काय द्यायचं आहे, तर आपण बरेच वेळा बघा कुठलं खत पाणी जे देतो तर बरेच वेळा फक्त फळं येण्याच्या अगोदर काही पर्टिक्युलर खतं टाकली जातात आणि ती सुद्धा झाडाच्या बुंद्यापाशी टाकली जातात. ही खत देण्याची अतिशय चुकीची पद्धत आहे. बघा, जसं माणसाला संतुलित आहार म्हणजे सगळ्या प्रकारचं पंचपक्वान्न लागतं ना, आपण फक्त पोट भरतो म्हणून पोळी तर पोळीच खातो का, किंवा भात तर भात आयुष्यभर खातो का? मग मग निसर्गातल्या झाडांना सुद्धा फक्त एकच तत्व नायट्रोजन किंवा फक्त एकच तत्व युरिया, एकच तत्व पोटॅशियम असं देऊन कसं चालेल? त्याच्याने फक्त ते वाढेल पण त्याची एक संतुलित ग्रोथ होणार नाही आणि तुम्हाला वेगवेगळे प्रॉब्लेम्स येत राहतील, तुमच्या झाडांमध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम्स तुम्हाला दिसत राहतील. त्यामुळे जमिनीमध्ये हजारो वेगवेगळी तत्व आहेत, ती सगळी संतुलनमध्ये असलेली तत्व त्या झाडाला मिळणं गरजेचं असतं, तरच त्याच्यापासून निघालेलं जे फळ असेल ते सुद्धा तेवढं हेल्दी असेल. सो आता जमिनीतली ही सगळी तत्व त्याला द्यायची कशी, तर पर्टिक्युलरली एका पद्धतीचं खाद्य देऊन कामा नये, आपल्याला त्यासाठी संतुलित आहार देणं गरजेचं आहे. संतुलित आहार देण्यासाठी म्हणून मी तुम्हाला एक ऑप्शन सांगू शकते ज्याला आपण मटका खाद असं म्हणू शकतो, जे बनवायला अतिशय सोपं आहे आणि जे तुम्ही सहज उपलब्ध करून घेऊ शकता. यासाठी तुम्हाला करायचं आहे, देशी एका झाडामागे जर तुम्ही विचार केला तर देशी गाईचं गोबर हे दहा किलो घ्यायचं आहे, देशी गाईचं गोमूत्र दहा लिटर घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक किलो गूळ, एक किलो उडदाचा आटा, उडदाची डाळ असते ना त्याचं त्याचं पीठ आणि त्यानंतर एक किलो सरसोची खली. सरसोची खली म्हणजे मोहरीची पेंड, ज्याचं तेल काढून उरल्यानंतर जो कोंडा उरतो त्याला म्हटलं जातं मोहरीची पेंड. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकत्रितरित्या भिजवून ठेवायच्यात. पाच दिवस त्या भिजवून ठेवायच्या एखाद्या मडक्यामध्ये, मोठ्या मडक्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या ड्रममध्ये तुम्ही ते भरून ठेवू शकतात. पाच दिवस हे भरून ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं असं लिक्विड होईल एवढ्या फॉर्ममध्ये त्याच्यामध्ये थोडं पाणी मिक्स करायचं आहे आणि पाच दिवसानंतर हे पाणी जे आहे तुमच्या आंब्याच्या झाडाला किंवा कुठल्याही झाडांना हे देत राहायचं आहे. हे जे पाणी असेल ह्याला मटका खाद असं म्हटलं जातं आणि हे मटका खाद तुम्ही दर पंधरा दिवसातून एकदा तुमच्या झाडाला देऊ शकता. आता हे द्यायचं कुठे? तर फर्स्ट ऑफ ऑल आता मला भूक लागली तर आपण जेवतो कसं? आपण तोंडाने जेवतो. पण मी इकडून जेवेल का? मी इकडून जेवेल का? नाही, तर मी इथूनच जेवणार. जर मी इथून जेवली तरच मला ते अन्न मिळणार आहे. जर मी इथे अन्न टाकलं तर ते माझ्या पोटात जाणार नाही. त्यामुळे ज्या पद्धतीने आपलं हे तोंड आहे त्याच पद्धतीने झाडांमध्ये पण जे रूट्स असतात, जे व्हाईट रूट्स असतात, ज्याला केशतंतू असं म्हटलं जातं, हे जे व्हाईट रूट्स असतात ना हे मुळाच्या सगळ्यात शेवटच्या ठिकाणी असतात आणि ते अगदी बारीक केसांसारखे असतात आणि ते रोज नवीन येत असतात. हे केशतंतू असतात कुठे? तिथून ॲक्च्युली जमिनीतलं जे पोषक तत्व आहे ते घेण्याचं काम झाड करत असतो. जर तुम्ही झाडाच्या बुंध्यापाशी जर खत द्याल तर ॲक्च्युली ते तर झाडाचं बोन स्ट्रक्चर झालं. त्या बोन स्ट्रक्चरला खाद्य देऊन तुम्हाला तो इफेक्ट झाडामध्ये मिळणार नाहीच आहे. तुम्हाला टाकायचं कुठे? हे केशतंतू एक्झॅक्टली असतात कुठे? तर तुम्ही झाडाकडे जर बघाल तर दुपारी बाराच्या वेळेला साधारणतः बघायचं, जेव्हा सूर्य डोक्यावर असतो. जेव्हा सूर्य डोक्यावर असतो तेव्हा झाडाची सावली किती परिसरात पडलेली आहे ती बघायची. एक्झॅक्टली तुम्हाला झाडाचा आकार मिळतो. जेवढा झाडाचा आकार असेल तिथे तुम्ही एक आउटर बाउंड्री फक्त लाईन करून घ्यायची, एक छोटंसं चर मारून घ्यायचं, ते थोडंसं खणून घ्यायचं आणि त्या खणलेल्या ठिकाणी तुम्ही हे बनवलेले जे मटका खाद असेल ते फिरवायचं. जसं जसं तुमचं झाड मोठं होत जाणार तसं तसं हा चर पण मोठा होत जाणार. ह्या ठिकाणी जर तुम्ही खाद्य दिलं तर एक्झॅक्टली झाडाला ते खाद्य एक्झॅक्टली चांगल्या पद्धतीने मिळतं. आणि अशा पद्धतीने जर झाडाला संतुलित आहार मिळत राहिला तर डेफिनेटली तुमच्या झाडाची हेल्थ चांगली राहणार आहे. त्याच्यावरती कुठल्याही किडा कीटकांचा परिणाम होणार नाही. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की अरे बापरे, उन्हाळा जास्ती पडला, पावसाळा जास्ती आला किंवा हिवाळा जास्ती आला तर आमच्या झाडाचा मोहर गळून गेला. हे सगळे प्रकार कधी होतात माहिती का? जेव्हा झाडाची आतून हेल्थ चांगली नसते तेव्हा हे प्रमाण हे सगळे प्रकार होतात. बघा, जर तुम्ही आतून स्वतः हेल्दी असाल ना तर ऋतू बदलला तर तुम्हाला परिणाम होत नाही. पण जर तुम्ही आतून वीक असाल, आतून कमकुवत असाल तर जरा वातावरणात बदल झाला तर लगेच तुम्हाला सर्दी, खोकला, ताप हे सगळं येतं. सेम झाडांचं आहे. झाडांना सुद्धा जर ते आतून स्ट्रॉंग असतील, आतून हेल्दी असतील तर त्यांना कुठल्याही निसर्गाच्या ऋतू बदलामुळे त्यांना तो प्रॉब्लेम होणार नाही किंवा कुठलेही विपरीत परिणाम तुम्हाला त्याच्यावरती दिसणार नाही. सो जर हे खाद्य जे आहे, जे मी तुम्हाला मटका खाद सांगितलं, हे मटका खाद जर दर पंधरा दिवसातून तुम्ही देत राहिलात तर तुम्ही झाडाची ग्रोथ अगदी पहिल्याच महिन्यात तुम्हाला कळून जाईल की किती मोठा डिफरन्स याच्यामध्ये घडलेला आहे.
सो हा झाला दुसरा ऑप्शन. आपल्याला कुठल्या पण परिस्थितीचा विचार करताना सगळ्या अँगलने करण्याची गरज आहे. पहिला पॉईंट आपण बघितलं झाडाचं ऋतुचक्र, दुसरा पॉईंट आपण बघितला झाडाचं खाद्य आणि तिसरा पॉईंट आपण बघणार आहोत झाडाची निगा कशी राखायची. आता एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा कधी कधी किडा कीटकांचा प्रॉब्लेम येतो किंवा किडा कीटकांचा प्रश्न पडतो आणि त्या ठिकाणी मग आपण पेस्टिसाईड मारतो. पेस्टिसाईड तर इतकी विषारी असतात की म्हणजे जर मी तुम्हाला विचारलं की तुम्ही म्हणजे मी असं विचारून बघितले लोकांना की ही जी फवारणी तुम्ही त्या झाडावर करतायत त्यातलं एक ग्लास द्रव्य तुम्ही पिऊन दाखवाल का, तर लोक म्हणतात नाही नाही, एक चमचा पण नाही पिणार. अरे मग जर तुम्ही एक चमचा पण पिऊ शकत नसाल तर तुम्ही अशा फवारण्या केलेले पदार्थ, अशा फवारण्या केलेलं अन्न पदार्थ खाऊ कसं शकतात? मोठा प्रश्न आहे की नाही? तर तीच गोष्ट अशी आहे, मी जे तुम्हाला आता सांगणार आहे ना हे मी एक ग्लास काय मी एक हंडाभर पण पिऊ शकेन, इतका सोपा उपाय आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला कुठलेही विपरीत परिणाम तर दिसणार नाही, पण त्याच्यापासून तुम्हाला झाडाची ग्रोथ झालेली दिसेल, त्याच्यापासून सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले दिसतील आणि निसर्गाची कुठलीही हानी त्याच्यामुळे होत नाही. एकदम सिंपल असा उपाय आहे. देशी गाईच्या दुधापासून आपण जे तूप कढवतो, देशी गाईच्या दुधापासून आपण जे तूप कढवतो, उरलेलं जे ताक असतं ते ताक, I repeat, हे देशी गाईचंच असणं गरजेचं आहे. ओके, सो देशी गाईचं जे ताक आहे ते ताक तुम्हाला ठेवून द्यायचं साठ दिवस, सिक्स्टी डेज, साठ दिवस हे ताक आपल्याला ठेवून द्यायचे बाजूला. त्याच्यामध्ये बॅक्टेरियाचं प्रमाण प्रचंड जास्त प्रमाणात वाढतं आणि हे जे साठ दिवस ठेवलेलं जे जुनं पुराणं ताक असेल ना, हे जुनं पुराणं ताक तुम्हाला एक लिटर ताक पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि ह्या पाण्याची फवारणी तुम्हाला तुमच्या झाडावरती करायची आहे. कुठल्याही प्रकारचं किडे कीटक तुमच्या झाडांवरती येणार नाही आणि कुठल्याही प्रकारचे म्हणजे शत्रू कीट येणार नाही. मित्रकीट जे आपल्याला हवेत, फुलपाखरं हवेत तर ते तर हवीच आहेत, पण शत्रू कीट तुमच्या झाडावर येणार नाही, कुठलीही आळी लागणार नाही आणि कुठल्याही प्रकारचं जे रासायनिक गोष्टींचा, केमिकलचा जो प्रादुर्भावामुळे आपल्या निसर्गाचं जे नुकसान होतं आहे त्या नुकसानांपासून आपण थांबू शकू. या आणि अशा अनेक प्रकारचे ऑप्शन्स म्हणजे फार पूर्वापार चालत आलेले आहेत. आपण कळत न कळत म्हणजे मॉडर्नायझेशनच्या नावाखाली आपण आपलं वेस्टर्नायझेशन करून घेतलं आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये पूर्वापार जी चालत आलेली शेती होती, जी संपन्न कृषी, संपन्न शेतकरी जो होता तो कळत न कळत केमिकलच्या विळख्यांमध्ये अडकत गेला आणि त्याच्या माध्यमातून तो पण हॅपी नाही राहिला आणि आपल्याला पण त्याने फार रासायनिक रासायनिक अशी सगळी फळं द्यायला सुरुवात केली. सो ह्या सगळ्या तिढ्यातून जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला एकेका छोट्या छोट्या गोष्टीवर जर असा पद्धतीने विचार करून आपण जर काम केलं तर डेफिनेटली ह्याच्यातून आपल्याला खूप चांगले रिझल्ट्स येणार आहेत. आणि हे जे रिझल्ट्स असतील ह्या रिझल्ट्सपासून मिळणारं जे पीक असणार आहे ते पण डेफिनेटली शंभर टक्के आनंदमयी असं असणार आहे.
सो मी तुम्हा सगळ्यांना आवाहन करेन की अगदी आजपासून रासायनिक खतांचा, रासायनिक केमिकल्सचा आणि ह्याचा जर उपयोग तुम्ही तुमच्या शेतामध्ये करत असाल तर तो ताबडतोब बंद करण्याचा प्रयत्न करा. अगदी शंभर टक्के बंद करू शकत नसाल तर पन्नास टक्केवर या, काही दिवसांनी पंचवीस टक्केवर या आणि काही दिवसांनी पूर्ण बंद करा. ह्या पद्धतीने जर तुम्ही गेलात तर हळूहळू तुमची शेतीसुद्धा कम्प्लिटली रसायनमुक्त अशी होईल. आणि नुसतीच शेती काय, तर तुमच्या घराच्या अवतीभोवती जी काय झाडं आहेत त्यांची निगा जर तुम्ही अशा पद्धतीने राखायला लागलात तर तुम्हाला अगदी घरपोच, अगदी घरातल्या घरात सुद्धा चांगल्या पद्धतीचं ऑर्गॅनिक आणि जैविक असं उत्पन्न मिळू शकतंय. ऑर्गॅनिक आणि जैविक असं अन्न आपल्या सगळ्यांना घरातल्या घरात बसून मिळू शकतंय. सो त्या गोष्टींचा आपण सगळ्यांनी ट्राय करायला हवा. या बाबतीत जर तुम्हाला अजून कुठली माहिती हवी असेल तर डेफिनेटली तुम्ही मला व्हॉटसअप करू शकतात. माझा व्हॉटसअप नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे. माझा नंबर आहे nine eight two zero five nine six one eight two. ह्या नंबरवर तुम्ही मला व्हॉटसअप करू शकतायत. आमच्या चॅनलला म्हणजे Deepali Pranit's Happy Eco Village या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचे जे पण कुठले कमेंट्स असतील, शे शेअर्स असतील, लाईक्स असतील तर हे जरूर करा. आम्हाला तुमचं तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून आमच्याशी संपर्कात राहा. Thank you.